Komal's किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी रवा केक बनवलेला आहे. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने मी हा केक बनवलेला आहे. फक्त एक वाटी रव्यापासून मी हा केक बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला फक्त एक वाटी रव्यामध्ये हा केक बनलेला आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करू. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी इथे मी साखर वापरलेली आहे. याला आपण मिक्सरमधनं आता बारीक करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाड पण आपला हा रवा ठेवायचा नाही. त्यानंतर दूध ॲड करायचं. तर बघा, इथे फक्त मला अर्धी वाटीच दूध लागलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एका साईडनीच मिक्स करायचं आणि आपण आता हे 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवू. तर हा केक मी कढाईमध्येच बेक करणार आहे. तर त्यासाठी मी कढाई घेतली, त्यामध्ये मी 3 चमचे मीठ ॲड केलं. तर जास्त मीठ ॲड करायची पण गरज नाही आहे. झाकण ठेवून आपण प्री हीट करून घेऊ कढाई. तर तुम्ही बघू शकता इथे 10 मिनिटानंतर रवा बघितला तर मस्त आपला फुललेला आहे. तर त्यामध्ये मी ॲड केलेला आहे व्हॅनिला इसेन्स, 3 ते 4 ड्रॉप मी फक्त ॲड केलेले आहे. त्यानंतर ॲड करायचा बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. त्यानंतर 1 चमचा दूध ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बॅटरमध्ये सर्व. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण आता टीन तयार करू. तर त्यासाठी मी थोडंसं तूप ॲड केलं, व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. जर तुमच्याकडे स्टीलचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हा केक बेक करू शकता. त्यानंतर मी ॲड केलं थोडासा मैदा, मैदा पण सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा. त्यानंतर ॲड करायचं आपलं केकचं बॅटर. तर केकचा लुक खूप सुंदर येण्यासाठी मी इथे ॲड केलेले आहे बदाम. तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण ॲड करा, खूप सुंदर असा आपला हा केकचा रिझल्ट येतो. तर इथे बघू शकता आपली कढाई प्रीहीट झालेली आहे. त्यावरती मी वाटी ठेवून घेतली. त्यानंतर केकचा टीन ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. कमीत कमी 30 मिनिटासाठी छान केक बेक करून घ्यायचा. तर रिझल्ट तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला केक इथे रेडी झालेला आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा आलेला आहे. त्यानंतर मी एक चाकू टाकून बघते, तर बघू शकता अजिबात केकला चिटकलेला नाही आहे. तर तुम्ही टूथपिकने सुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर हा केक मी आता थंड होण्यासाठी 15 ते 20 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे. तर थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही केक. आता मी याला एका डिशमध्ये काढून तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम सहज आपला हा केक टीनच्या बाहेर आलेला आहे. तर चिटकलेला सुद्धा नाही आहे कुठेच. तर बघा, फक्त एक वाटी रव्यापासून आपला हा केक इथे एकदम सुंदर असा रेडी झालेला आहे. केक कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.